चुरडाचं पण झाड आहे बघा. घेवडा पण लावला मित्रांनो, हळद लावलेली इथं पण ती मरून गेले. आपण इकडं पण मागच्या साईडला पण लावलेलं. ए चल पटकन.
ना.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय गावाला.
पेरूगडला जाऊन येरी जाऊन येऊ चल. रावण मारून येऊ.
तर आता आपण आहे ना वाटका आणलाय. आता शेंगा बघू आहेत का नाही आपल्याला. थोडं शेंगा भेटल्या वालाच्या एक नंबर कार्यक्रम आहे.
मला नाही आवडत वाला.
हे बघा मित्रांनो, हे बघा वालाच्या शेंगा तिथं इथं तोडू थोडा दोन चार हजार भरलेले असतील चांगले. तर हे बघा मस्त ना भरलेत, काही काही भरलेत. ते शेळीनी राहून नाही देते मित्रांनो, नाही का? शेळ्या गुरा बिरा नाही का खाऊन टाकी देत. हे बघा इकडे काय आहे, इकडे पब्लिक बघा. हे बघा हे मित्रांनो, हे बघा हे ना वालाच्या झाडावर राख टाकी देत, म्हणजे कसा किडा बिडा लागत नाही, नाही का? बघा तुम्ही, गावठी औषध आहे आपलं, नाही का? काय फवारणी बिवारणी करायची आपली. मित्रांनो बारीक बारीक आहेत ना, बारीक बारीक शेंगात भरले बघा, मोठ्याले नाही भरले अजून.
ते दाणे यायला दोन वर्ष लागत.
हे बघा मित्रांनो, इथं ना आपण मोहरीचं पण झाड लावलं का, मोहरी आपल्या ते कालवणात बिलवणात तडका द्यायला लावतात ना मोहरीचं, नाही का? हे बघा ते वाळले ना बरोबर निघतंय ते. इकडे ना डांगराचं पण लावलंय ना का, डांगराचं हे बघा फुल लागलं इथं, डांगराचं पण लावले लावलंय.
लागला हा केवढा इथे तुझ्या शेजारी
कुठं
आलूची भाजी आहे.
आंबा कढीपत्त्याचं बारीक झाड.
भाजी पण आहे मित्रांनो का, आळवडीची भाजी. चुरडाचं पण झाड आहे बघा. घेवडा पण लावला मित्रांनो बघ. मित्रांनो हळद लावलेली इथं पण ती मरून गेले.
हळद वाळली.
आपण इकडं पण मागच्या साईडला पण लावलेलं वाल,
त्याला एक दाणा नाही.
तर काहीच नाही लागला मित्रांनो.
गेवराई गेला पार.
एवढा पण बघ इथं लावलाय एवढा, त्याला पण नाही काही सांगा लागले. ए चल पटकन. तर मित्रांनो आज आपण चाललोय काल्यासाठी नाही का, तेरंगणला चाललोय आपण, काल्यासाठी चाललोय मित्रांनो.
पुढे जाऊ दे.
चला तर मग तुम्हाला दाखवतो तिकडे काले, तिकडे गेल्यावर. तर मित्रांनो ही मराठी शाळा दिसते ना, ही पकपका मूवी आहे ना, त्या मूवीमधील शाळा आहे मराठी शाळा. आणि साईडचं जंगल दिसतंय ना, हे त्याच पिक्चरमधले पकपकामधील नाही का भूत्याचं जंगल आहे ना ते मित्रांनो. हे बघा, हे राजपूर या ठिकाणी. तर मित्रांनो हे साईडला दिसतं ना, एम टी डी सी आहे मित्रांनो, भीमाशंकर रोडला. तर भाविक आल्यानंतर नाही का राहण्यासाठी नाही का सोय. तर या ठिकाणी आज नाही ना काहीतरी कार्यक्रम आहे मित्रांनो तिथं, तर माहीत नाही कसला कार्यक्रम आहे तिथं.
याला इकडे पण टावर आहे. मग.
तर मित्रांनो आपण पोहोचलोय नाही का. तर मित्रांनो हे दिसतंय तुम्हाला, हे श्री दत्त मंदिर आहे नाही का तेरंगण, त्याच ठिकाणी आपण आज आलोय नाही का. तिथे काल्याचा कार्यक्रम आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिर खूपच छान असं मंदिर आहे. आणि या
हॅलो.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, Hello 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 hello.
Dnyanoba Tukaram, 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 Dnyanoba Tukaram,
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram. Hello hello. या ठिकाणी दिंडी ओवाळायची.
लहू टिटकरे कोणी असेल तर ताबडतोब या ठिकाणी यायचे. लहू टिटकरे.
अरे ते राजा
ज्ञानदेव तुकाराम.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथं काल्याचा महाप्रसाद म्हणजे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. तर मित्रांनो, जेवण पण आहे या ठिकाणी,
असा तरी बनवून घेतला पाहिजे नाही का?
मस्त असं जेवण.
शेंगोळ्या घेतल्यात. मित्रांनो, काला झालाय बरं का, काला झालाय, काला झालं, आपण निघालोय आता घरी निघालोय.